नवीन इतिहास ज्याला आपल्याला म्हणता येईल मानवतेच्या दृष्टिकोनातून हा भीमाखोरा गावातून सुरुवात झाला त्याला अभिवादन करण्यासाठी जनता या ठिकाणी एकत्र एक हो येते मी असं मानतो की हे एक चांगली गोष्ट अशी परिस्थिती आहे शासन आपल्या परीने असर सुविधा पुरवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करते पण ते अपुऱ्या पडत आहेत शासनाने कुठेतरी या गोष्टीचा असणारा विचार करून पुढच्या वेळेस या सुविधा पुरवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे पार्टीसारखी जी संघटना आहे त्यांनी याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे असं मी त्याने मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे फिजिकल रित्याने संपलाय असं मी त्या ठिकाणी म्हणे पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे असणार हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतंय की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोकं त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे ज्या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनात त्याला ते सातत्यानं दाखवत राहतील अशी असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी बांधतो आहे ज्या ज्यांनी हा लढा सुरुवात केला आणि पेशवाईतली असणारी जी काही विषमता होती आणि अमानुष वागणूक जी होती त्याच्या विरोधातला असणारा हा जो लढा होता आ, तो फिजिकली मी जसं म्हटलं तसं संपलं आहे मानसिक दृष्टिकोनातून चालू आहे त्याला मी असणार या ठिकाणी अभिवादन करतो आणि आम्ही सगळेजण त्याला असणार सल्यूट करतो देशात आणि केंद्रात भाजप सरकार आहे आणि पुढील म्हणजे दोन वर्ष शंभर वर्ष पूर्ण होतील या स्थंभाला हां तर मग कशी तयारी असेल किंवा मग आता परभणीची घटना घडली वारंवार घटना घडतायत राज्यात ते बा एका दृष्टिकोनातून आपण असं बघितलं तर परभणीची घटना आहे बीडची घटना आहे आणि म्हणून मी म्हणालो की इथला असारा मानसिक जो बदल व्हायला हो पाहिजे होता तो काही झालेला नाही तो अजून जसाच्या तसा आहे अनेक घटना घडतील असं मला त्या ठिकाणी दिसतंय या सगळ्याच्या आणि त्याला माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की हा जो मानवतावादी लढा उभा करणारे जे आहेत यांनी सक्रिय दृष्टिकोनातून आता काही गोष्टींकडे पाहणं हे महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी तरच हा संघर्ष आपल्याला दिसतोय त्याला असणार कुठेतरी एक टोक म्हणजे बदलाचा टोक येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि ती गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय अशी असतात परिस्थिती आहे केंद्राचं असणारं सरकार असेल राज्याचं सरकार हे बी जे पीचं सरकार आहे आ, या सरकारकडून असणारा माझ्या अंदाजानं पोलिटिकल पार्टीज म्हणून बघायला आपण असताना सुरुवात केलं पाहिजे वैचारिक बदल आहे का मतभेद आहेत का टोकाचे तो, मतभेद आहेत मी असं म्हणेन त्याच्यामध्ये या सगळ्या पक्षांबरोबर परंतु टोकाचे मतभेद जरी असले तरी ते फिजिकल स्वरूपामध्ये येणार नाहीत याची दक्षता आपण घेतली पाहिजे आणि ते जर घेतलं तर मला वाटतं हा वैचारिक लढा समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून फार चांगल्या रीतीने उपयोगात आणल्या जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे फक्त तो फिजिकल स्वरूपामध्ये होऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे त्याच्यामुळे

ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातो आहे मराठा वर्सेस वंजारी अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि पोलीस खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे म्हणजे कुठे लपलेलं आहे ना माहीत नाही हे मला तर आश्चर्य आहे ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये एवढीच फक्त मला त्यांची विनंती मुख्यमंत्री <laughs> सरकार सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ऍक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना फेल्युअर प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंती ते प्री प्लॅन्डच आहे ते सरळ सरळ दिसते त्याच्यामध्ये नवीन काहीच नाही